तोट्यात रुतलेल्या पुणे महानगर परिवहन महामंडळाचे चाक नफ्याच्या रस्त्यावर आणण्यासाठी अनेक मार्ग पीएमपीएमएल प्रशासन शोधत आहे. त्यातूनच वीस वर्षांचा बिझनेस प्लॅन करण्याची तयारी सुरुवात करण्यात आली आहे. प्रवाशांना अधिक सुखकर बससेवा देतानाच सध्या मिळणाऱ्या उत्पन्नाचा वाटा अधिक मजबूत करण्याबरोबरच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण करण्यावर या बिझनेस प्लॅनद्वारे भर दिला जाणार आहे. पीएमपीएल कडे सध्या तेराशे बसेस कार्यरत असून ज्याच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड आणि पुणे या दोन्ही शहरांबरोबरच आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील वाड्या वस्त्यातील प्रवाशांना सेवा दिली जाते. जवळजवळ एकोणीसशे किलोमीटर प्रवास करणारी पीएमपीएल एक हजार आठशे पंचावन्न बस थांब्यावरील प्रवाशांना आपली सेवा देत आली आहे. वाढत्या नागरीकरणाचा अर्थात वाढती लोकसंख्या लक्षात घेता पुणे आणि पिंपरी चिंचवडकरांना चांगली आणि सुखकर बससेवा देणे हे पीएमपीएलचे आगामी काळातील ध्येय असणार आहे. त्यासाठी आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण असणे गरजेचे आहे. त्यासाठी जुन्या आर्थिक उत्पन्नाच्या मार्गाबरोबरच नवे स्रोत शोधण्यावर पीएमपीएलचा भर असणार आहे. सध्या तिकीट विक्री, विविध प्रकारचे पासेस, केंद्र आणि राज्य सरकारकडून मिळणारे विविध अनुदान, पीएमपीएलच्या विविध ठिकाणी असणाऱ्या जागा भाड्याने देणे, बसेस तसेच अन्य साहित्य भंगारात काढून त्याद्वारे उत्पन्न मिळवण्यात येत आहे. नव्या बिझनेस प्लॅननुसार आर्थिक उत्पन्न वाढीसाठी पीएमपीएल कडे असणाऱ्या अन्य मालमत्तेची यादीच तयार करण्यात येणार असून ज्यातून भाडेतत्वावर किंवा जाहिरातीद्वारा अधिक उत्पन्न मिळण्याचा प्रयत्न असणार आहे. या मालमत्तांमध्ये मोकळ्या जागा, इमारती, बसेससह अन्य वाहने, विविध उपकरणे, स्थावर मालमत्ता आदींचा समावेश आहे. उत्पन्नाच्या दृष्टीने पीएमपीएल तर्फे अल्पकालीन आणि दीर्घकालीन ध्येय ठरविताना त्याबाबतचे नियोजन ठरविण्यात येणार आहेत.